चालू नाही चंद्रकला, लवकर लवकर चाल ना माय, सटकन पटकन पाय उचल ना, आपल्याला उशीर होला झाले, नाही तर बंद होऊन जाईल माहिती दुकान बंद होऊन जाईल.
नाही होतो माय बन. हां, 8 वाजे लोक चालू राहते म्हणते.
तरी लय उशीर झाला ना बहीण आपल्याला. हां, चाल पटापट, नाही तर आपली KYC नाही होणार बरं, नाही होणार आपली KYC.
होईन ना वा, होईन ना. पहिले नव्हती हुरायली म्हणते, पण आता हुरायली म्हणते KYC. होईन ना.
काय जुनं माय बाई, कधी होते न कधी नाही तर माय KYC. किती वेळा गेली माय मी, किती वेळा गेली. हां, हर बारीनं माय KYC नाही झाली, हर बारीनं नाही झाली. आता काय माहीत माय बाई होते का नाही होत.
काय जुनं बाई ना.
का KYC नाही झाली तर पैसे नाही भेटतील का मग आपल्याला? लाडकी बहिणीचे पैसे नाही भेटतील
म्हणून तर राहिल्या बाई बाया, नाही भेटन म्हणते, आता माहीत नाही.
माय माय काय करू बाप्पा, काय करू, काही समजून नाही राहिलं मला तर. नाही झाली पाहिजे त्या बारीनं KYC, नाही झाली ना पाय तू पाय त्या दुकानात कसा धुल्ला करतो मी पाय. सगळ्याची KYC उरेल माय बी, माहीच नाही उरायली, माहीच नाही उरायली, माहीच कोण नाही उरायली. हो ना, काही ना काही साजिश चालू आहे पण मा खिलाफमध्ये. हां, साजिश करू राहिले. हां, मला भेटले नाही पाहिजे पैसे असं वाटते लोकायले. मा खिलाफमध्ये साजिश चालू आहे वाटते सरायची.
काय बोलतो का सुभद्रा? हां, ते कम्प्युटरवाले काय आले तर असं साजिश करतील.
हां नाही बाई, असं नको बोलू. हां, खरी उरायली मी, सरायची KYC उरायली, माहीच कोण नाही उरायली मग, कोण नाही उरायली माहीच.
लय जणाची नाही झाली, आता सराईची उरली म्हणते, म्हणून बी आपली बी होईन. चल शांताबाई, तू काही म्हण नाही बाई. हां, सखूबाईनं लग्न मस्त केलं बाई पोरीचं, मस्त केलं लग्न. मग नाही तर काय, सखूबाईनं मस्त लग्न केलं पोरीचं. करीन का नाही माय बाई, एकोणती एक पोरगी आहे. हां, दोन पोर आहे, पोरं बी कमवतात, सखूबाई बी कमवते, हां, सखूबाईचा नवराही कमवते, सर्वजण कमवणार आहेत ना मायबाई घरी, पैसे आदल्याची काय कमी आहे, म्हणून मस्त लग्न केलं तिनं. भाजी तर लयच चांगली झाली होती बाई लग्नातली, लयच चांगली झाली होती.
माय माय माय, कुठे गेलते तेव्हा तिघी जणी नटून टटून लगे? शांताबाईला पाय ना. हां, शांताबाई लगे गजरा गिजरा लावला मस्त, साडी गिडी लगे. हां, हिरोईन सारखी तयार होऊन कुठे गेलते माई, कुठे गेलती? लगे टाप टिप दिसू होता तिघी का तिघी, तेव्हा नकरा चकरा करून कुठे गेलते माय?
काही नाही व, ते सखूबाई नाही का, हां, ते शांताबाईच्या रिश्त्यात आहे ते, तिच्या पोरीचं लग्न होतं म्हणते.
माय माय, त्या सखूबाईच्या पोरीचं लग्न होतं का? माय बाई, त्या सखूबाईने मला नाही बोलवलं लग्नाला, मला नाही बोलवलं.
मलाही नाही बोलवलं माय बाई.
सगळ्याला बोलवलं आणि आपल्यालाच नाही बोलवलं लगे. आपल्याला का ओळखत नाही का ते? हां, ओळखत नाही का?
काय माहीत नाही, भुलली गेली असेल आपल्याला बोलवायची.
अशी कशी बोलू शकते माय बाई ते, अशी कशी बोलू शकते? हां, सुभद्राला बोलू शकते का लगे ते? मला एक गोष्ट सांग, या शांतीत झाली KYC हिची झाली का?
म्हणतात बाई की झाली म्हणून KYCची चंदा सांगत होती मला.
चंदीची बी झाली ना KYC, चंदीची बी झाली.
हां, चंदा सांगे, शांताबाईची बी झाली म्हणे, रंजनाबाईची बी झालेली आहे आणि त्या गीतेची बी झालेली आहे.
आपण दोघीच राहिलो मग माय पुऱ्या गावात नाही, आपलीच KYC नाही झाली. शांतीची कशी काय झाली KYC? हां, माही नाही झाली, निची कशी काय झाली? हां, विचारू दे तिला. शांत आहे, शांत आहे, <laughs> शांत आहे.
आता माझ्या सुभद्रा खाली आवाज बोलली, कुठं चालली आहे? हे गेलती वाटते लग्नात. नाही हो माय बाई, लग्नात गेली असती तर का आपल्याला माहीत नसतं का, आपल्यासोबतच आली असती. लग्नात बी तर काही दिसली नाही. तिला बोलवलंच नाही सखूबाईनं. नाही नाही, हिला नाही बोलवलं का? मला असं वाटते बाई, नाही तर हे सुभद्रा आणि बिना याची राहते, आलीच असती हे. आली नाही म्हणजे सखूबाईने बोलवलं नाही हिले.
अरे शांत आहे, इकडे ये, इकडे.
काय झालं हो सुभद्रा, काय झालं?
इकडे येता घरी.
बोल.
आता माय बाई वा, कुठं गेली होती वा? एवढा नकरा चकरा करून लगे हा गजरा गिजरा लावला आणि रंजना बी गेली होती. कुठं गेल्या होता तुम्ही दोघी?
आम्ही काय सखूबाईच्या पोरीच्या लग्नात गेलो होतो, बस तिथूनच येऊ राहिलो.
माय माय माय, मला नाही बोलवलं सखूबाईनं लग्नाले.
काय रंजना, मी म्हटलं ना तुला सखूबाईनं बोलावलं नसं नाही.
काऊन नाही बोलवलं शांती मला? हां सखूबाईनं काही दुश्मनी गिश्मनी आहे का माझ्यासोबत? का बोलली होती मला?
बोलली असं होते, बोलली असं तुला बोलवायचं. मलाही नाही माहीत बाई तुला पत्रिका नाही दिली म्हणून. जर मला माहीत असत मी आठवण दिली असती सखूबाईले. तरी सखूबाई तुझी आठवण काढत होती व म्हणे सुभद्रा नाही आली म्हणे, तिला काम नाही घेऊन आल्या म्हणे. मला असं वाटते की तिला आठवण नसून राहिली तुला पत्रिका द्यायची. आठवण नसून राहिली.
अशी बारी आठवण नाही राहिली. काही बोलू राहिली का? मला कोणी भुलू शकते का बाई ना? भुलू शकते का मला कोणी? गावातली रेप्युटेड बाई हो म्हटलं मी. सगळेजण इज्जत करतात, चार लोकात इज्जत आहे मिळाली आणि मला नाही बोलवलं तिने लगे, मला नाही बोलवलं.
आठवण नाही राहिली ना वा, आठवण नाही राहिली. आता एकटी करणारी बाई बाई ते हां पुरं तिलाच करायला लागलं आणि राहते का घाई गडबडमध्ये आठवण नसते राहत कधी कधी.
तुला बोलवायचं आठवण राहिलं तिले आणि मला बोलवायचं आठवण नाही राहिलं. हां काही नको बोलू, झाक नको झाकू त्या सोकूबाईचा, झाक नको झाकू तू.
नाही व, झाक नाही झाकू राहिली मी, खरं सांगू राहिली.
राहू दे राहू दे, माहीत आहे मला, माहीत आहे.
का हो मग तू कुठं चालली हो? लग्नाला नव्हती गेली तर तू आता साडी गिडी घालून कुठं चालली म्हटलं माय बाई?
आता माय बाई वा, ते सारं सोडा बाप्पा पहिले तुम्ही पहिले मध्ये हे सांगा. हां का हो शांते, रंजना, गीता, तुमची KYC झाली का हो माय बाई? झाली का?
हो आमची झाली, तिघीची झाली KYC. लय दिवस झाले KYC होऊन.
आता माय बाई वा, तुम्ही KYC करायला गेला पण मला सांगितलं नाही का हो? मापासून का काटा आहे का हो येईल? हां मला कोणीच नाही सांगितलं गे काही. जायता का सरेच्या सरे मावर? सांगितलं नाही लगे मला. मोठ्या मतलबी बाय आहे बाई तुम्ही, मोठ्या मतलबी बाय आहे.
आता माय बाई मतलबीन बितलबी कोणाला करू राहिली हो तू? हां कायचं मतलबी आम्ही काय मतलबीपणा केला? तू काही करतं, तुला काही करत असते तर तू आम्हाला सांगतं का? हां कोणते कोणते फॉर्म भरत राहतं तू? हां तुले म्हशी भेटल्या, तुले टीनं भेटले, तुले बकऱ्या भेटल्या, तुला एका बी स्कीमच्या बाऱ्यात आम्हाला सांगितलं का? सांगितलं का? मग तू मतलबी आहे का आम्ही मतलबी आहे? तुला असं वाटतंय फक्त तुला एकटीला भेटलं पाहिजे आणि दुसरं कोणाला भेटलं नाही पाहिजे, कोणाला फायदा नाही झाला पाहिजे. हां तू कसे फायदे घेतं? तूच तर असली मतलबी आहे, मतलबी आम्हाला म्हणून राहिली का तू? हां आम्हाला म्हणून राहिली का? आणि काहून सांगू तुला मी, काहून सांगू? हां आम्हाला काही करत असलं तर आम्ही तुला काहून सांगू? तू सांगतं का आम्हाला काही सांगतं का? शिल्लकच बोलते, काही बोललं नाही तर. रंजना शांत हो, शांत हो, काही भांडणं करून काही फायदा नाही आहे, काही बोलू नको, राहू दे. नाही नाही बाई, पण हे कशी भादरते पाहा ना तुम्ही. तोंडाच्या आवडीन बोलते ना, तोंडाच्या आवडीन बोलते. हो बाई, सुभद्राबाई लयच बोलते बरं बाई, टचकन तोंडावर बोलून देते, काही मागं पुढं काही पाहत नाही, टचकन तोंडावरच बोलते काही बाई. सुभद्राबाईले लय बोलायची आदत आहे बाई, तोंडावरच बोलते, काही बी बोलते. अशी ना आदत, आम्ही काय करावं त्याच्यात नाही. रंजना चुप राह. अग्गाऊ बोलते ना. हां बाई पाहा ना किती अग्गाऊ बोलते ते. हे सुभद्रा हायच थोडीशी शिल्लक, हायच थोडी अग्गाऊ.
रंजे हां जास्त मस्ती आली का तू? कोणाला अग्गाऊ म्हणून राहिली वा? कोणाला म्हणून राहिली अग्गाऊ? हां तोंडाच्या आवडीने जास्त बोलत नको तू. हां माझा तर जास्त भादर भादर करायचंच नाही. तू असली सरी माहीत आहे मला, सरी माहीत आहे तू असली. हां तू किती पाण्यात नाही आहे ना, सर माहीत आहे मला. आता माझ्या तोंड नको खोलू तू, बिलकुल तोंड नको खोलू. एक सून नाही टिकवली बाई ना तू ना, आता हाताकडे एक सून नाही टिकत. हां सुनील येऊन 4 दिवस नाही झाले तर तुला सासरवास करणं चालू केला होता. बुल्ली का आपली असली बुल्ली का? आणि मला अग्गाऊ म्हणून राहिली. हां मला बोलू राहिली ते. हां नाना प्रकारची बोलू राहिली, काऊन बोलू राहिली तू? एका खाऊन पिऊन डबल कमी मला बोलू राहिली. आणि
जे तुझ्या खाऊन पिऊन डबल असतील ना बाई, त्याला बोल. मी तुझ्या काही खाऊन पिऊन डबल नाही आहे. हां, मला बोलायची बिलकुल गरज नाही आहे. आणि तू असली सरी माहीत आहे मला, सरी माहीत आहे. हां, तू किती पाण्यात आहे ना माहीत आहे मला. जास्त तोंड नको करू माय, तू कोण नको तोंड. माय माय माय, लहान अज्जात आहे वय हिनंच मा घरात चुगल्या लावू लावू मासुनीच्या बाहेरात मला काही काही गोष्टी सांगू सांगू मला भडकून दिलं. हां, मासुनीले बोलायला लावे, हेच बोलायला लावे मला. हां, काही काही सांगू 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 माय कान भरले ना. आता हेच मावशी जरूर राहिली का, हेच मला बोलू राहिली का आता? रंजना, पहिलेच सांगत होती मी तुले, हां, ह्या सुभद्राच्या काही नादी लागू नको, ह्या सुभद्राच्या काही गोष्टी ऐकू नको. पण तुले काय, हां, तुले माय बोलणं पटत होतं का, पटत होतं का तुले? हां, तुला वाटते बाई खोटीच बोलू राहिली, बाई महाभारत खराबच विचार करते. समजलं तुले आता? समजलं कोण आपले असतात आणि कोण पराये असतात? तर तुलेच हिनं चुगल्या सांगितल्या. हां, तुलेच सात त्या सुनीच्याबद्दल हिनं भडकून दिलं, तुझ्या घरात भांडणं हिनंच लावले. आता हे तुलेच बोलू राहिली, तुलेच खराब म्हणून राहिली. पाय, अशा असतात त्या बाया भांडणात सर काढतात ना, सर काढतात या बाया भांडणात. म्हणून म्हणतात कधीच आपल्या पोटातली गोष्ट कधीच कोणाला सांगू नये, कधीच नाही सांगू. कधी या गोष्टीचा कोण कुठं उपयोग करीन काही सांगता नाही येत, काही सांगता नाही येत. आपली कमजोरी तर कधीच नाही सांगावं कोणाला, कधीच नाही. आणि आपल्या घरातल्या गोष्टी बी नाही सांगावं. हं, लोक खराब पाहतात, मग खराब पाहत असतात. आपल्या घरातली गोष्ट आपल्या घरातच दाबाव. आपल्या घरातली गोष्ट कधीच चार चौघात आणू नये आणि चार चौघात सांगू नये. तू म्हणते ना त्या सुनील तू चांगली म्हणतं, हां, तुमच्या सुनीला असं म्हणता तुम्ही, तुमच्या सुनीच्या वरवर करता आणि असं करता आणि तसं करता. ह्याच कारणाने मी माझ्या सुनीच्या काही गोष्टी सांगत नाही. काही गोष्ट बी असली, माझ्या सुनीची गोष्ट मला काही खराब बी लागली ना तर मी कोणाला सांगत नाही, मग घरातल्या घरातच दाबतो. मला माहीत आहे अशा बाया आहे ना मग फायदा उचलतात. पहिले आपल्यापासून गोष्टी ऐकून घेतात, आपल्यासोबत चुगल्याही करतात, आपल्याला भडकून द्यायचं बी काम करतात आणि आपल्या पाठीमागं आपल्या चुगल्या करतात आणि आपल्यालाच भांडणामध्ये मग मागच्या गोष्टी काढतात. मग काय गरज आहे आपल्या घरातली गोष्ट कोणाला सांगायची? तुला तुम्ही 100 वेळा सांगत होती, हं? हिच्यासोबत चुगल्या नको करू, सुभद्रासोबत, सुभद्राच्या गोष्टी ऐकू नको, सुभद्राच्या नादी लागू नको. तू कोणती ऐकू राहिली ती माया? आता हिनं काढलंच ना, काढलंच ना भांडणात नाही. कोणाला खराब म्हणून राहिली आहे, कोणाला म्हणून राहिली खराब? तुलाच खराब म्हणून राहिली ना. मग काय फायदा झाला तुया? हं? काय फायदा झाला? हो रंजनाबाई, शांताबाई बरोबर बोलत आहे बरं. हां, ह्या बाया तशाच असतात म्हटलं, आपल्यापासून आपल्या गोष्टी ऐकून बी घेतात, आपल्याला चुकल्याही करू लागतात, पाठीमागं आपल्या चुगल्याही करतात आणि भांडणात ते मग काढतात बी. माहीत नव्हतं हो माय, मला माहीत नव्हतं एवढी खज्जाल आहे म्हणून, माहीत नव्हतं मला.
हा माय बाई, कोणाला म्हणून राहिली खज्जाल आणि किज्जाल? कोणाला खज्जाल करू राहिली तू? का लहान खज्जाल आहेस का? हां, स्वतःची वेळ पाय ना पहिले, मग मला बोल ना. हां, काय माया नांदी नको लागू तू. बरेच माझा दिमाग सट केलाय. पहिलेच नाही उरायली माई KYC. तुम्ही सारायची KYC झाली, माई KYC नाही उरायली. पहिलेच माझा दिमाग सट केलाय. अजून मा नांदी काही लागू नको. आणि मी चालली माई KYC करायला. माई KYC जर झाली नाही ना तर पाय मग तुझ्या संग येऊन भांडण करीन मी.
आता माय बाई बा, तू KYC नाही झालं तर आमच्या संग काय भांडण करशील तू? हं?
तुम्ही ना नाटला बिन मला भांडणं केले ना माझ्यासोबत. हां, या रंजन किती भांडणं केले, हटकलं ना मला. रंजना तर लय मला म्हणत होती, तू माझी दोस्ती नाही आहे, अशी आहे आणि तशी आहे, तुला चांगली आहे, शांती काही चांगली नाही आहे. मारे माझ्यासोबत चुगल्या करत होती. हां शांताबाई, तुया बी चुगल्या करत होती, सुनीच्या बी चुगल्या करत होती. हां, तुला चांगली आहे बाई सुभद्राबाई, आणि तूच मा गोष्टी ऐकतं आणि लय चांगली आहे तू, आपण तर दोघी पक्क्या दोस्तीने आहो. हां, लगे KYC करायची वेळ आली ते एकटीच भागून गेली लगे. हां, आपलं काम करून घेतलं आणि मला राहू दिलं तसाच. आणि कायची दोस्ती नाही तू? हां, कायची दोस्ती नाही?
माझ्या मनात तर राग तुझ्याबद्दल खतखतच होता ना, खतखतच होता.
हो बाई सुभद्रा, तुला गलतफहमी झाली. आम्ही ना काही दुकानात जाऊन नाही केली बाई KYC. आम्ही ना काही ते नेट कॅफेवर जाऊन नाही केली KYC. आम्ही ना घरीच केली KYC.
आता नाही बाई, घरी कशी काय गेली?
ह्या रंजनाच्या सुनीनं करून दिली, माई बी करून दिली, रंजनाची बी करून दिली. आम्ही चौघीची KYC रंजनाच्या सुनीनं कंचननं घरीच केली म्हटलं मोबाईलवरून. तर आम्ही गेलोच नाही KYC करायला, तर तुला कसं सांगू, सांगू कसं?
नाही बाई मा, हां लगे तुमच्या चौघीची KYC करू शकत होती रंजनाची सून, तर माई नव्हती करू शकत एकटीची? हां माई नव्हती करू शकत? मग पाय बरं, हां पाय बरं रंजनानं कसा धोका दिला मला. हां पाय ना मग.
नशीन राहिली आठवण तिले, नशीन राहिली ना आठवण.
चुगल्या करायच्या वेळेस रंजनाला बरोबर सुभद्रा आठवण येते. हां जेठानीच्या चुगल्या करते आणि सुनीच्या चुगल्या करते, सराईच्या चुगल्या माझ्यासोबत येऊन करते, का आतल्या बायाच्या चुगल्या करते. चुगल्या करायच्या वेळेस असं असते का मग सुभद्रा आठवण? आणि काही कामाची गोष्ट असते की मग सुभद्रा आठवण नाही राहत है ना. लज्जत बाई हो माय रंजना, लज्जत बाई, एवढी लज्जत बाई तर मी पाहिली नाही रे बापा, माझ्या जीवनात नाही पाहिली.
शांताबाई हटा बरं तुम्ही मधातून, हटा बरं, इथे दाखवतोच आज हिसका, हटा. बाई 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 हटा बरं तुम्ही मधातून हटा. आज इले रंजनाचा हिसकाच दाखवतो मी कसा आहे तर. हटा बरं हटा, आज सुभद्राला मी शिदच करतो, हटा सारखा मधातून. रंजना रंजना तुला असलियत माहीत पडली ना तिची, असलियत माहीत पडली ना, काही गरज नाही आता भांडण करायची, राहू दे राहू दे.
नाही नाही बाई हटा बरं तुम्ही, माझ्या दिमागच सटकला आता म्हणता हटा तुम्ही, सरका सरका.
आज तिले दाखवतोच मी, दाखवतोच आज इले की रंजना काय चीज आहे म्हणून. सरका सरका, आज इले हिसकाच दाखवतो. आज ना लूसलास केली ना तर नावाची रंजनाच नाही म्हटलं मी. आज हिचा तंगडाच तोडतो मी. हां हटा तुम्ही म्हणता हटा. माया चुगल्या करू राहिली, माया गोष्टी काढू राहिली ते. रंजना तुला एक गोष्ट सांगू का, पुरी सुभद्राची बी गलती नाही, तुझी बी गलती आहे. तू ना तिच्यासोबत सुनीच्या चुगल्या केल्या म्हणून आता ते भांडणात काढू राहिली. जर तू हिच्या जर चुगल्या केल्याच नसत्या तर हिनं कधी चुगल्या काढल्या असत्या का तू या? हां तुला बोलायची हिंमत झाली असती का इशीवाली? तुला माहीत आहे ना, हां अशा बायाच्या नादी लागा नाही लागत, आपल्यासोबत चुगल्या करू बी लागतात आणि मागं आपल्या चुगल्या काढतात बी आणि भांडणात नाही काढतात चुगल्या. का गरज आहे अशा बायासोबत चुगल्या करायची, का गरज आहे? माय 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 रंजनाबाई लहान बोलू राहिली माहिती. आज तर सुभद्राची पिटाईच आहे वाटते, पिटाईच आहे सुभद्राची. आणि सुभद्राच्या मागं मागं जर मी राहीन तर माई बी पिटाई होऊन इथून सटकायला पुरते, सटकायला पुरते इथून. सुभद्रा चाल घरी चाल.
अशा कसे चालू आहे? हा इले गावात जातो का मी? मारते का मला? मारते का? मारते का तुम्हाला? ये बरं इकडे ये बरं. हां मारून दाखव. हां असली जर असेल ना तू, हां तर मारून दाखव मला, मारून दाखव.
सोडा सोडा बाई मला सोडा, पा कशी बोलू राहिली ते, पा कशी बोलू राहिली, सोडा तुम्ही मला सोडा. नांदी लागून काही फायदा नाही आहे ना हो तिच्या, काही नांदी लागून फायदा नाही आहे ना, तुला माहीत आहे ना ते कसे आहे तर. रंजना आता जास्त भादरू नको तू, हां जास्त बोलू नको. हां तुझीच गलती आहे, तुझीच गलती आहे, हां 100% तुझी गलती आहे. तुला म्हटलं होतं हिच्या संग चुगल्या करू नको, करू नको, भांडणात नाही चुगल्या काढीन, भांडणात नाही तुलेच दगा देईन. मला माहीत होतं, 100% माहीत होतं असं होणार आहे म्हणून, माहीतच होतं मला. मला माहीत आहे ना ते सुभद्रा कशी आहे माहीत आहे ना.
मला काय माहीत होतं बाई? हां मी ना तिले आपलं समजून सांगितलं नाही बाई, माहीत दुखदत. मला काय माहीत होतं की भांडणात नाही चुगल्या काढीन म्हणून अशा मलाच बोली.
पण थोडंसं आपले लोक काही सांगतात समजून, माणसानं ऐकून घ्यायला पाहिजे. तू ना ऐकलं का नाही ऐकलं का? तू तर मला दुश्मन समजत होती. हां, तिच्या गोष्टी ऐकून तू ना माझ्यासोबत दुश्मनी केली होती. आपल्या पोराचा संसार खराब करायला चालली होती फक्त हिच्या चुगल्या पायी. आखरी काय केलं हिनं? काय केलं? हं, आखरी हिनं म्हटलंच ना की तू नसतं या सुनीले सासरवास केला म्हणते, 4 दिवस नाही टिकवली म्हणते सून. हां, आखरी जितक्या चुगल्या तुनं केल्या त्या सऱ्या काढल्या ना तिनं, सऱ्या काढल्या ना.
बाई मला भडकवणारी बी हेच होती हो बाई, हेच होती.
माहीत आहे ना मला, माहीत आहे. म्हणून म्हणतो तू ही गलती आहे, तू आता काही बोलू नको, चुपचाप राह. फक्त आता समोर विचार करून बोलायचं तिच्यासोबत, काय बोलायचं आहे काय नाही बोलायचं आहे. जेवढं बोलायचं आहे तेवढंच बोलायचं, फालतू या गोष्टी नाही करायच्या आणि आपल्या पोटातल्या गोष्टी नाही सांगायच्या. सुभद्राले काय मी तर म्हणतो कोणालाच नाही सांगायच्या. लोक आपल्या खिलाफमध्ये त्या गोष्टी एक ना एक दिवस यूज करतातच, करतात म्हणजे करतात. म्हणून आपली मजबुरी आहे ना, कधीच कोणाला सांगा नसते लागत, आपलं दुःखदर्द बी नसते सांगा लागत. म्हणतात लोक की वाटल्यानं दुःखदर्द कमी होत असते, पण ज्या लोकांसंग वाटायला पाहिजे ना त्याच लोकांसंग वाटायला लागते, अशा लोकांसोबत नाही. असे लोक त्याचा फायदा उचलतात, म्हटलं फायदा उचलतात. तू या बी गोष्टीचा फायदा उचलला सुभद्रानं.
हा शांताबाई हट म्हणा तू हट, तिला काय म्हणायचं आहे काय बोलायचं आहे, हां बोलू दे तिला, मारायचं आहे तिला मला, आम्ही पिटाई करतो म्हणते ते करू दे तिला, करू दे. मग मी दाखवते हिसका. सुभद्रा काय चीज आहे मी दाखवतो. नाही इले जेलची हवा खायला लावली ना तर नावाची सुभद्राच नाही म्हटलं. सुभद्रा म्हणतात मला सुभद्रा, अख्खं गाव मला थरथर कापते म्हटलं, थरथर कापते.
रंजनाबाई त्या सुभद्राबाईच्या काही नादी नका लागू बरं बाप्पा तुम्ही. हां, काही टपल्या नाही जात ते बाई, भलकुकडेच बोलते ते बाई, काही नादी नका लागू त्या बाईच्या. फालतूच्या फालतू काही भांडण नका करून घेऊ तिच्यासोबत. हां, कधी काय करीन ते काही सांगता नाही येत. खरोखरमध्ये ते पोलीस स्टेशनला चालली जाईन तुमच्या नावाचा रिपोर्ट द्यायला. अशी कशी जाईन हं? अशी कशी जाईन? मीच जातो तिच्या पहिले डोकं गिकं फोडून घेतो आणि जातो लगे मग पोलीस स्टेशनमध्ये. राहू दे ना व, राहू दे ना, कायले गोष्ट वाढू राहिली, काहून वाढू राहिली गोष्ट, राहू दे ना. गोष्टीन गोष्ट वाढते बाई ना, राहू दे ना. आता आपण डबल चुगल्या करायच्या नाही, समजून घ्यायचं कोण आपला आहे आणि कोण पराय आहे तर. हो रंजनाबाई, शांताबाई बरोबर बोलत आहे. काही नांदी नका लागू द्या सुभद्राबाईच्या, जाऊ द्या, ते बोलते बोलू द्या. आता तुम्ही ना गलती केलेलीच आहे, तुम्ही ना सुनीच्या चुगल्या केलेल्याच आहे, शांताबाईच्या चुगल्या केलेल्या आहे. आता तिच्या जर तुम्ही चुगल्या केल्या म्हणून ते काढत आहे, म्हणून तिले तोंड आहे बोलायले. तुम्ही ना तोंड दिलं आणि तिले बोलायले. तुम्ही जर चुगल्या नसता केल्या तर तिले काय तोंड भेटलं असतं बोलायला, ते काय बोलली असती, हिंमत नसती झाली तिची तुम्हाला बोलायची. हो रंजना, गीता बरोबर बोलत आहे, नांदी नको लागू तिच्या, काही फायदा नाही तिच्या नांदी लागून. तू तिले बोलशील ते तुले बोलीन. सुभद्रा तर तुला माहीत आहे, जुन्या पुराण्या गोष्टी काढीन फालतूच्या फालतू. मला माहीत आहे तुला काय काय चुगल्या केल्या, तुला बी माहीत नसेल, पण तिला साऱ्या चुगल्या आठवण असतील आणि त्या साऱ्या गोष्टी ते काढीन, म्हणून नांदी नको लागू तिच्यावाल्या. मी तुला सांगतो ना, मी तुला सांगतो, अशा बायाच्या दोन हात दूरच राहिले पुरते.
हा शांताबाई कोणाच्या दोन हात दूर आलं पुरते हो? हां कशी बाई हो ना, हां कशी बाई म्हणून राहिली, कशी बाई हो मी? तू बी शिल्लक पाहत राहिली का आता, तू पाहत राहिली का शिल्लक?
काय सुभद्रा, जास्त मजा आवली का तू? हं? जास्तच मजा आवली, लय लावू राहिली तू. कोणाचं भादर ना गिदर ना काढू राहिली होय, हं? मी इथं भांडणं इजवाचा प्रयत्न करू राहिली आणि तू लगे मलाच बोलू राहिली, मलाच बोलू राहिली तू.
तू बोलू कशी राहिली मग? अशा बाईच्या नादी नाही लागा लागत. कशी बाई आहो मी, कशा बाईच्या नादी नाही लागा लागत?
तुलाच माहीत आहे तू कशी बाई आहे तर, मला सांगायची गरज नाही आहे. आणि तशी तुला नाही सांगू राहिली मी, माझ्या देराणीला सांगू राहिली. तुला सांगू राहिली का?
शांताबाई, जास्त काही तू तिच्या ऐकून बोलू नको, तिची काही काय एवढी ओढू नको तू. तू या बाऱ्यात काय काय चुगल्या केल्या सांगू का तुला? सांगू का?
सांग ना, सांग काय चुगल्या केल्या सांग.
सांगू का मग? सांगू का चुगल्या?
माहीत आहे मला, भांडणात नाही कोणीही बोलत असते. केल्या बी अशेन चुगल्या, केल्याही अशेन चुगल्या. कोण नाही करत चुगल्या? सरच चुगल्या करतात, पुरं जगत चुगल्या करते. आणि तुला मी कान खोलून सांगू राहिली, या काना नाही का त्या काना नाही, डबल तुनं चुगल्या केल्या आणि जुन्या पुराण्या गोष्टी काढल्या हां, तर मापेक्षा बुरी बाई कोणी राहणार नाही. हां, मापेक्षा बुरी बाई कोणी राहणार नाही. पिटाई भुलली का तू? भुलली का मागच्या बारीची पिटाई भुलली तू वाली? हो बाई सुभद्रा, ते शांताबाई पिटाई करून बरं बाई ना तुई. मागच्या बारीन किती पिटाई केली तुला माहीत होतं ना? हळद लावायला कोणी सापडून नव्हतं राहिलं माहिती तुले. हां, हळद लावायला नव्हतं सापडू राहिलं, पुरं तुले आळं तेळं सुजवलं होतं. मग आता काही नांदी नको लागू त्या शांताबाईच्या. आणि जुन्या गोष्टी काढायच्या नाही, जुन्या गोष्टी काढून भांडणं करायचं नाही. झालं गेलं ते पार पडलं. हं? तू त्या हदमध्ये राह. मी आवरायचा प्रयत्न करू राहिली, मी भांडण विजवाचा प्रयत्न करू राहिली, तू मलाच बोलू राहिली, उलटी मलाच बोलू राहिली. हो बाई सुभद्रा, नांदी नको लागू माय, ते शांताबाई तुझी चांगली पिटाई करीन. चाल इथून चाल.
आता माय बाई मा, शांताबाई खरंच पिटते बाप्पा. मागच्या पर्यंत पिटलं होती ना मला, हळद लावायला कोणी सापडून नव्हतं राहिलं मला. हां, हिच्या नांदी काही लागेल नाही पुरत, काही नांदी नाही लागेल पुरत. बरं बरं ठीक आहे, एवढ्या बारीना तुम्हाला सोडून देतो मी. हां, दोघ्या देराण्याच्या टाण्याला एवढ्या बारीने सोडून देतो. पुढच्या बारीना मला नांदी लागत नाही, मग नाही सोडीन मी. हां, मग नाही सोडीन. लय बुरी बाई हो बरी बी, लय बुरी बाई हो. ते तर तुम्ही शुकर म्हणवा की मी शुभ कामासाठी चालली. हां, नाही तर तुम्हाला दाखवला असता मी ना सुभद्राचा हिसका. चाल बा चंद्रकला, चाल. या बायाच्या नांदी काही लागेल नाही पुरत. हलकट बाया आहे, हलकट बाया. चल आपण.
चाल चाल माही, चाल लवकर चाल, नाही तुही पिटाई होईन ना बरोबर माई बी पिटाई होईन बापा. चल लवकर चाल.
हलकट बाया.
पाय पाय शांताबाई, हां पाय काय म्हणून गेली ते, काय म्हणून गेली ऐकलं का? काय म्हटलं होती ना, ऐकून नाही आलं मला. आपल्याला हलकट बाया म्हणून राहिली तिथे. काय हलकट बाया म्हणून राहिली ती? थांब हो सुभद्रा, थांब बरं, थांब थांब थांब. कुठं पाहू राहिली? हां, कोणाला म्हणून राहिली होती हलकट बाया? कोणाला म्हणून राहिली? हे तुला दाखवतो हलकट बाया कशा असतात ते. इकडे.
मी नांदी नसतं लागत हं, तुमच्यासारख्या बायाच्या. व्हावा तिकडे, हा तिकडे, हा नांदी नका लागू जास्त.
दूर गेल्यावर बदलं जोर येऊ राहिलं हो तुला बोलायला. हां, इकडे ये बरं, ये बरं इकडे. पा शांताबाई कशी अगाऊ आहे ते पा. माहीत आहे ना मला ते बाई थोडीशी अगाऊच आहे. कायले नांदी लागू राहिले तुम्ही त्याच्या. चला आपण घरी, उशीर झाला आपल्याला. कोकण भेटली काय माहीत नाही बाई रस्त्यात. मी दिमागच सटकोला ना माया तर. आपल्याला हलकट बाया म्हणून राहिली ते का बा? हां, हलकट बाया आम्ही आहो का तू आहेस बा? हां, इकडे यावं थोडा, इकडे यावं. रंजनाबाई, शांताबाई, जाऊ द्या आता, राहू द्या. ते गेल्यावर काय फायदा आता बोलून, जाऊ द्या, गेली ते. सोडा तिचा पिच्चा, डबल तिच्या नांदी नाही लागायचं. रंजना, समजली ना तुला तिची असलियत? समजली ना आता? हो बाई, सर्व समजलं मला, सर्व समजलं आता. माहीत होतं ना असे आहे म्हणून ते मला माहीत होतं, म्हणून म्हणतो तिच्या संग बोलू नको.
अग्गव बाई आहे ते, अग्गव बाई आहे. झाली बाई गलती मायच्या ना झाली. मला परख नव्हती माणसाची, कोण आपला आहे कोण परा आहे. मला असं वाटलं ते चांगली आहे, हं, आपल्यासारखीच आहे, साधी बुडी आहे, पण काही नाही. हं, लगाव आहे ते, लगाव आहे. तू तर तिच्यासाठी मासोबत, तुझ्या सुनीसोबत भांडणं करू राहिली होती, तू तर भांडणं करू राहिली होती. हो ना बाई, आता समजलं मला, आता समजलं. आता अशी गलती नाही करीन, करीन नाही आता अशी गलती. तेच म्हटलं तुले, पाय तू पाय कशी आहे ते तर दिसलं ना तुले सुभद्राचं असली रूप दिसलं ना? हो बाई, दिसलं मला, दिसलं, असली रूप दिसलं सुभद्राचं. आज तर डोळेच खुलले मायाले, डोळेच खुलले. समजलं ना तुले? हां, तेच काफी आहे. आता जे काही झालं ते भुलून जाय. हां, जाय घरी, काही टेन्शन नको घेऊ. बरं शांताबाई. नमस्कार मित्रांनो, पाहिलं ना तुम्ही ना कसे लोक असतात तर, म्हणून म्हणतात आपल्या पोटातली गोष्ट कधीच कोणाला सांगू नये. कोण कधी आपल्या गोष्टीचा कुठं प्रयोग करीन आणि भांडणात आपली कोणती गोष्ट काढीन काही सांगता येत नाही. म्हणून आपल्या पोटातली गोष्ट एकदम विश्वासात जो माणूस असते आपला त्यालाच सांगायला पाहिजे. असं कोणालाही आपल्या पोटातल्या गोष्टी सांगायला नाही पाहिजे. लोक अशा फायदा उचलतात, मग अशा फायदा उचलतात. म्हटलं आपण भोलेभाल्यापणात नाही कोणाला काही सांगून देतो, हां, मग त्याच गोष्टीचा उपयोग असे लोक भांडणात नाही करतात आणि भांडणात नाही मग जुन्या गोष्टी काढतात आणि त्याचाच फायदा उचलतात. म्हणून कुठेही आपण बोलायच्या वेळेस खूप सोचून समजून बोलायला पाहिजे. हं? समजलं ना? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला मग भेटू उद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत नमस्कार.